मंडळींनो नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन NRT न्यूजच्या विशेष रिपोर्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खाटूश्याम महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. तर छत्रपती संभाजीनगर शहरापासून काहीच किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणी खाटूश्याम महाराज यांचं मंदिर उभारण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर कोलठाण सावंगी परिसरामध्ये या मंदिराची उभारणी होणार आहे आणि याच जागेवर सध्या मी उभा आहे. याच जागेमध्ये म्हणजेच तब्बल 5 एकरामध्ये खाटूश्याम महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. हाच तो परिसर आहे, तब्बल 5 एकराचा हा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये खाटूश्याम महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात येणार आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रातील भाविकांना खाटूश्याम महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी तब्बल 1200 किलोमीटर प्रवास करून राजस्थान जयपूरला जावं लागतं. मात्र हाच प्रवास टाळण्यासाठी आता संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खाटूश्याम महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर उभारण्यात येणार आहे आणि याचा शुभारंभ, या मंदिराच्या कामाचा भूमिपूजन सोहळा खरं तर याच महिन्यामध्ये पार पडणार आहे. 23 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर दरम्यानमध्ये रामगिरी महाराज यांचं या ठिकाणी कथेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. बाबा, खरं तर भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत, काय भावना आहेत इथल्या स्थानिक नागरिकांच्या?
स्थानिक नागरिकाचे भरपूर भावना आहे, आस्था आहे या मंदिराशी आणि आमच्या गावचे बरेच लोक तिथे जाऊन आलेले आहे राजस्थानला. त्यामुळं आमची इच्छा होती, परंतु आमचे इथले किरण दौड यांनी ह्या मंदिराला चालना दिली आणि इथं सरलाबेटचे जे रामगिरी महाराज यांचं 7 दिवस भागवत होणार आहे, भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे आणि गोविंदगिरी महाराजच्या हस्ते याचं भूमिपूजन 29 तारखेला होणार आणि हा परिसर फार सुंदर नैसर्गिक आहे आणि मी ह्याच गावचा राहणार आहे.
आपण कार्यक्रमाचं स्वरूप कशा पद्धतीनं असणार आहे आणि साधारण काय वाटतं, मंदिर उभारण्यासाठी किती दिवस लागतात?
मंदिर उभारण्याचं सहसा आमचं इच्छा तर आहे का पुढच्या 29 ऑक्टोबर 26ला याची प्राण प्रतिष्ठा आमची करण्याची इच्छा आहे. मग आखरी शेवटी ईश्वराची इच्छा असते, आपल्या म्हणल्याप्रमाणे तर सर्वच गोष्टी होत नसतात, पण आमची इच्छा आहे की पुढच्या 29 ऑक्टोबर 26ला याची प्राण प्रतिष्ठा होणार आणि ह्या 29ला याचं भूमिपूजन होणार ऑक्टोबरला.
अजून आपल्या सोबत काय ठिकाणी या ठिकाणचे नागरिक आहेत. आता खाटूश्याम महाराज यांचं भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात येणार, काय भावना?
भावना काय, चांगली भावना आहे आमची. अन ह्या परिसरामध्ये मंदिर जर झालं तर आमचे हे सर्व समृद्धी बी होणार आहे आणि पर्यटन स्थळ बी वाढणार आहे.
आपण जर पाहिलं तर याच निसर्गरम्य वातावरणामध्ये खाटूश्याम महाराज यांचं मंदिर तब्बल 5 एकरामध्ये उभारण्यात येणार आहे. या ठिकाणचे किरण दौड नावाचा एक तरुण आहे, तोच खरं तर या ठिकाणी जे आहे ते मंदिराची उभारणी करतोय. आणि आपण जर पाहिलं तर 6-8 दिवस या ठिकाणी कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच मंदिराच्या भूमिपूजनासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असेल, अजित पवार असेल, सोबतच या ठिकाणचे पालकमंत्री संजय शिरसाट, रामगिरी महाराज अर्थातच या ठिकाणी असणार आहे. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ नाना बागडे हे देखील या ठिकाणी येऊन उपस्थिती दर्शवणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा मी या ठिकाणी दृश्य दाखवतोय, याच 5 एकरामध्ये या ठिकाणी खाटूश्याम महाराज यांचं मंदिर उभारण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक स्थानिक नागरिकांना या मंदिराचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. अनेकांना या ठिकाणी रोजगार देखील मिळणार आहे. सध्या जरी आपण जर पाहिलं तर या जागेवर आपल्याला फक्त माती दिसत असली तरी आता आपल्याला काही दिवसांमध्ये या ठिकाणी भाविकांच्या रांगाच रांगा देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. मागे डोंगर आहेत, याच निसर्गरम्य वातावरणामध्ये खाटूश्याम महाराज यांचं मंदिर उभारण्यात येणार आहे आणि याचा मंदिराच्या कामाचा शुभारंभ, भूमिपूजन सोहळा देखील याच महिन्यामध्ये पार पडणार आहे. याच मंदिराची प्रत्येक अपडेट तुम्हाला आम्ही NRT न्यूजच्या माध्यमातून पोहोचवणारच आहोत. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.